नाशिकनंतर अहमदनगरमध्ये एक हजार लिटर भेसळयुक्त दूध हे नष्ट करण्यात आलेलं आहे. अहमदनगर अन्न आणि औषध प्रशासनानं ही कारवाई केली आहे. कारवाईमध्ये पंधरा गोणी पावडर आणि तेलाचे ड्रम हे जप्त करण्यात आले आहेत. दूध सॅम्पलचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित दूध
तुमच्या किचनमधलं तेल भेसळयुक्त तर नाही ना, हा प्रश्न उपस्थित करण्यामागचं कारण म्हणजे अन्न आणि औषध प्रशासन विभागानं राज्यात विविध ठिकाणी छापा टाकत केलेली कारवाई. तब्बल साडेचार कोटींचं भेसळयुक्त तेल या कारवाईतनं जप्त झालंय. या कारवाई दरम्यान
एकीकडे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त पनीर जप्त करण्यात आलंय, तर दुसरीकडे मसाल्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या मालेगावात अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली आणि भेसळ करणाऱ्या मसाल्यांचा कारखानाच उद्ध्वस्त केलाय.
पुण्यातील कात्रज परिसरात असणाऱ्या नवले पुलाजवळ भेसळयुक्त तूप तयार करताना रंगेहात पोलिसांनी पकडलंय. नवले पुलाजवळ असणाऱ्या आयशर शोरूमजवळ कुंभार बिल्डिंगमध्ये हा प्रकार सुरू होता. पोलिसांकडून आरोपीला पकडण्यात आलं असून या कारवाईत
अन्न व औषध प्रशासनाच्या वतीनं बार्शी तालुक्यातील भोंजे येथील अक्षय डेअरीवर छापा टाकून तेथील भेसळयुक्त दुधाचा साठा जप्त करून तो नष्ट केला.
अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं बार्शी तालुक्यातील भोंडजे येथील अक्षय डेअरी.